पहा विद्यार्थी मित्रांनो, भारतातील काही प्रसिद्ध खेळाडू आहे आणि त्यांची उपनाव आहे. हे नावे वेगवेगळ्या परीक्षेत नेहमी विचारले जातात. तर हे कोणत्या व्यक्तीला कोणत्या नावाने संबोधले जातात हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर हे तुम्ही मुखपाठ करून ठेवा, वेगवेगळ्या परीक्षेत विचारले जातात. जसं प पहिला आहे P T Usha. P T उषाला काय म्हणतात? सुवर्णकन्या किंवा उडानपरी किंवा पायोनियर एक्सप्रेस. कविता राऊतला काय म्हणतात? सावरपाडा एक्सप्रेस. शोएब अख्तर हा पाकिस्तानामधला प्लेअर आहे, तरी आपण त्याची नोंद घेतली आहे, ते विचारलेलं आहे परीक्षेत. रावलपिंडी एक्सप्रेस. आता भारताची फुलराणी कशाला कोणाला म्हणतात? सानिया नेहवाल. तर हे जे व्यक्ती आहे, भारतातील प्रसिद्ध व्यक्ती आहे, खेळाडू आहे, जे प्रसिद्ध खेळाडू आहे त्यांचे उपनाव आहे काही, हे तुम्ही मुखपाठ करून ठेवा, हे वेगवेगळ्या परीक्षेत विचारले जातात. बघा, मित्रांनो, हे मुखपाठ करून ठेवा, ह्या वेगवेगळ्या परीक्षेत विचारलेले आहे. Thank you.